सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या या 10व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षा आणि या सई महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षा उपरबावडेताई, संस्थेच्या सचिव बोबडेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले युनियन बँकेचे मॅनेजर, युनियन बँकेचे दुसरे अधिकारी, DCC बँकेचे फील्ड ऑफिसर, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रामभाऊ मोतीपोवळे, राजपाल सेठ गजराजी, भाऊसाहेब बिराजदार, आमचे मित्र कालिदासराव निटुरे, माझा विद्यार्थी नागनाथ निटुरे, या ठिकाणी मोठ्या संख्येनं आमच्या संस्थेच्या सर्व संचालक भगिनी, आमचे बालुरे सर, केंद्रे सर आणि गुडसूरकर, इतर सर्व आमचे मान्यवर मित्र, या संस्थेची 10वी वार्षिक सभा आज या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये त्याचं उद्घाटन झालं, संपन्न होत आहे आपल्या सर्वांच्या साक्षीनं. या कार्यक्रमाला आमच्या मातोश्री म्हणजे माधवरावच्या आई, त्यांची धर्मपत्नी, त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा, आमचे सर्व माधवरावचे कुटुंबीय सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र हो, 2016ला या छोट्याशा बँकेचं रोपटं आमच्या माधवरावच्या कल्पनेतून साकारलं गेलं, त्याचं रोपटं त्या ठिकाणी लावलं गेलं. माधवराव आमचे लहान बंधू, आम्ही दोघंही धनेगावचे. आम्ही कुठलंही काम करताना एकत्र चर्चा करतो, फोनवर करतो, प्रत्यक्ष बसतो, चर्चा करतो आणि निर्णय घेतो. आम्ही दोघं एकत्रच राहतो सतत.
काही प्रसंगी भेट होत नसेल तर फोनवर चर्चा करतो आणि मग त्यांच्या संकल्पनेतून काही आलेलं पुढे चांगलं आणि आमच्या संकल्पनेतून काही पुढे आलेलं चांगलं आम्ही ते करत राहतो. अतिशय कष्टातून, शून्यातून आमच्या माधवरावने हा सगळा संसाराचा पसारा खूप मोठा वाढवलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. माधवरावचं अतिशय हलाखीचं जीवन, शिक्षण घेतल्यानंतर पहिली नेमणूक परभणी जिल्ह्यामध्ये माधवरावची झाली. त्या ठिकाणी चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये आमचे माधवराव राहिले. ज्या गावामध्ये ते सेवा करायचे त्या गावचे देशमुख एक मोठे संपन्न अशा पद्धतीचं कुटुंब होतं आणि ते त्यांच्या संपर्कात आले, त्यांच्या घरी त्यांच्या मुलाबाळासारखं राहिले. तिथंच राहणं, तिथंच जेवणं, तिथंच बसणं आणि ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे भक्त होते, भजनाची पद्धत होती. हे सगळं आमच्या माधवरावनी त्या ठिकाणी अवगत केलं आणि माधवराव सुद्धा दररोज संध्याकाळी भजनाला, प्रवचनाला हजर राहायचे. त्या माध्यमातून माधव सुद्धा प्रवचन करू लागले. म्हणजे संगतीचा परिणाम आयुष्यामध्ये खूप मोठा होतो. 2003 ला आमचे माधवराव बदलून लातूर जिल्ह्यामध्ये आले आणि लातूर जिल्ह्यामधून आल्यानंतर ते चंचल बसणारी व्यक्ती नाही, लहान मूर्ती पण आघात कीर्ती, अतिशय कल्पक अशा पद्धतीचं त्यांचं सगळं जे काम आहे. 2003 ला बदलून आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं चांगल्या शाळा असतील त्या शाळेचा सर्वे केला. उगी शाळा काढली नाही, त्या शाळेचा जाऊन त्यांनी चांगल्या शाळेचा सर्वे केला आणि 2003 ला अक्षरनंदन नावाची शाळा ST कॉलनीमध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये चालू केली. जागा भाड्याची, शेड मारलं. शेड मारायला खूप अडचणी, कारण त्या काळामध्ये शासनानं आम्हाला फक्त परवानगी दिली, पैसा मात्र दिला नाही, पगारी दिल्या नाही. जे करायचं ते तुम्ही करा, सेल्फ फायनान्सच्या माध्यमातून चालवा. ते फार अवघड आहे.
पैसे घेऊन इंग्रजी शाळा चालवणं सोपं आहे, पोते भरून पैसे गोळा करता येतं. शिक्षण काय देता येईल ना देता येईल आजच्या इंग्रजी शाळेसारखं, पण आम्हाला मिळालेली शाळा माधवरावलाही मिळाली, आम्हालाही मिळाली. त्या काळामध्ये ते शाळा चालवणं अत्यंत कठीण होतं. भाड्याच्या जागेमध्ये माधवरावनी शेड मारले. शेड मारायला जास्त पैसे कशाला घालायचं, पैसा नव्हता, काटकसर होती. शून्यातून सगळं निर्माण केलेलं होतं. आणि ते एकदा खूप मोठ्या वादळामध्ये ते शाळेचं सगळं शेड उडून गेलं. आता काय करावं? पण आमचे माधवराव हिंमत हारणारे नव्हते. पुन्हा त्यांनी ते शेड उभा केला, पुन्हा शाळा चालू केली आणि आज त्या शाळेची 4 मजली सुसज्ज अशा पद्धतीची इमारत आमच्या माधवरावची उभा टाकलेली आहे. 40-50 खोल्याची इमारत, जिथं आज जवळपास 2000 विद्यार्थी शिक्षण घेतात. आणि अलीकडच्या काळामध्ये ज्या शाळा निघाल्या त्या सगळ्या शाळेमध्ये नामांकित अशा पद्धतीची शाळा आमच्या माधवरावची आहे. जिथं एकाच्या पोटाची भ्रांत होती तिथं आज आमच्या माधवरावने 50-60 लोकांचं अन्न निर्माण केलं. ह्याला म्हणायचं कर्तबगारी. आम्ही बघतो आज समाजात कशा पद्धतीचं चित्र आहे. कुठंतरी पानटपरीवर उभं राहायचं, गुटखा खायचा, तंबाखू खायचं, गप्पा मारायच्या आणि घरी निघून जायचं. ही अलीकडच्या काळातली पद्धत झालेली आहे. परंतु आम्ही धनेगावचे लोक त्या पद्धतीचे नाही. कर्म केलं पाहिजे. कर्म केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. कर्म करायचं लोकांना माहीत नाही. उगं मिळालं पाहिजे. उगं कसं मिळतंय? मिळत नाही. खोटं मिळालं तर ते टिकत नाही आणि जे कर्मानं कमिवलं ते मात्र टिकलं जातं. तर माधवरावनं शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि मग एक शाळा केली, दोन केल्या, तीन शाळा केल्या. अनेक अडचणीतून छातीवर पाय देऊन पुढे जायची आमची माधवरावची पद्धत आहे. हिमतीनं पुढे जायचं. अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणीला न डगमगता आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करीत आहोत, कासवगतीनं का होईना. आणि 2-3 संस्था झाल्यानंतर माधवरावला वाटलं की अण्णा, आपण आता क्रेडिट सोसायटी काढूया.
उदगीरमध्ये काही उदाहरणं होते. चंदरअण्णा वैजापुरीची महात्मा गांधी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्या सभेला माधवराव मी काल परवा गेलो होतो. त्यांची 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली आणि आमच्या या सई महिला अर्बन बँकेला सुद्धा 10 वर्षे आज पूर्ण झालेली आहे. एक छोटस इवलस रोपट आज खूप मोठं झालेलं आहे. ते 4 कोटी ठेवी मॅनेजर साहेब आमच्या या बँकेमध्ये लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून ठेवलेला आहे. 4 कोटी ठेवीला 11% व्याज आम्ही देतो. उदगीरमध्ये 11% व्याज देणारी फक्त सही सई महिला अर्बन बँक आहे. महात्मा गांधी अर्बन बँक चंद्रअण्णाची सुद्धा 9.5% व्याज देते, परंतु आमचे माधवराव किंवा हे संचालक मंडळ 11% ठेवीला व्याज देते. आणि म्हणून सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या सर्व संचालक मंडळाचं आपल्याला अभिनंदन करायचंय, त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या. अशा पद्धतीचं आमचं या माधवरावचं आमच्या काम आहे. जे जे माधवरावनी केलं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम माधवरावनी केलेलं आहे. राहायला घरे नव्हते आम्हाला. आज आमच्या दोन दोन तीन तीन मोठ्या इमारती उदगीरमध्ये उदागीर बाबाच्या आशीर्वादानं उभा आहेत असं म्हणायला हरकत नाही. नुसता परमेश्वराचा आशीर्वाद राहून चालत नाही, आपलं कर्मही महत्वाचं आहे. कर्म असेल तर आशीर्वाद काम करतो आणि कर्म नसेल तर आशीर्वाद काम करत नाही. आणि म्हणून कर्म करायला शिका. जपानी माणसं वयाच्या 95 वर्षापर्यंत काम करतात, एका डोळ्यात जीव असेपर्यंत. आता माझं वय झालं, आता माझे गुडघे दुखू लागले, माझं अंग दुखू लागलं, हे जपानी माणसं कधीच म्हणत नाही. आणि म्हणून जपान आज देशामध्ये नंबर 1ला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर कर्म करीत राहिलात तर कुठलंही तुमचं काम यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. सही महिला अर्बन बँकेचं संचालक मंडळ पूर्ण महिलांचं आहे आणि जिथं महिला काम करतात तिथं सर्वोत्तम अशा पद्धतीची गुणवत्ता आहे. तुम्ही देशातल्या कुठल्याही महिलाकडे बघा, आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषापेक्षा काकणभर पुढे आहे. आणि म्हणून आमच्या या बँकेचं काम इतर सर्व बँकेच्या दृष्टीनं अत्यंत पारदर्शी, महत्वाचं, सुंदर आणि अतिशय निस्वार्थ अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. 10 वर्षानंतर स्थापना होऊन सुद्धा ही बँक ठेवीवर 11% व्याज देते. अनेक इथं क्रेडिट सोसायटी आहेत, पतसंस्था आहेत, बँका आहेत, पण 11% कोणी देऊ शकत नाही. म्हणून या बँकेच्या सभासदाचं, आमच्या माधवरावचं या ठिकाणी कौतुक करणं अत्यंत आवश्यक आहे. कर्ज सुद्धा त्यांचं 3 कोटी वाटप आहे. नोकरदारालाही कर्ज देतात, व्यापारालाही कर्ज देतात, सोन्यावर कर्ज देतात, विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत करतात. ज्या काळामध्ये आमच्या माधवरावला शिक्षणामध्ये अत्यंत अडचणी आल्या, त्या माधवरावनी आज आपल्या सर्वांच्या मदतीनं, माधवरावला माणसाची पारख चांगली आहे, माणसं ओळखतात. ज्या माणसाला माणसाची पारख आहे तो माणूस पुढे गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माधवरावनी जे जे काही निर्माण केलं ते अत्यंत चांगलं, सोन्यासारखं पारदर्शी निर्माण केलेलं आहे. या प्रसंगी आम्हाला अत्यानंद होतो की आमच्या धनेगावचा एक सुपुत्र संस्थाचालक आहे, बँकेचा निर्माता आहे, सामाजिक कामात अग्रेसर आहे, प्रत्येकाच्या तोंडात आहे, विद्यार्थ्याच्या आहे, पालकाच्या आहे. एवढं मोठं कर्तृत्व आमच्या माधवरावच्या हातून घडलेलं आहे. आणि आपण सर्वजण पुढच्या काळामध्ये सुद्धा माधवराव जे जे काही काम करतील, नवीन संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये खूप राहतात, ते करावं का, हे करावं का, चर्चा होत राहते आमची. आमचे माधवराव जे जे काही करतील त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणानं उभा टाकू. आपण सर्वजण त्याच्या पाठीमागं उभा टाकताल. आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या कार्याला देऊ, या संचालक मंडळाला देऊ, या अध्यक्ष सचिवाला देऊ, या सर्व महिलांना देऊ. आणि शेवटी या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या सभेसाठी आला. आता सभा घ्यायची कुठे, तर एका मोठ्या नामांकित हॉटेलमध्ये. ती ताकद लागते त्याला, ती ताकद या संचालक मंडळानं निर्माण केलेली आहे. या संचालक मंडळाला, या बँकेला आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दुसरी एक गोष्ट माझी बोलता बोलता विसरली की सई महिला, आता सईबाई कोण आहे बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे, त्यांची पहिली धर्मपत्नी सईबाई. त्यांच्या नावानं, माधवरावच्या डोक्यातली कल्पना बघा की त्यांच्या नावानं त्यांनी ही महिला बँक चालू केली. ज्या महिलेच्या पोटी एक शूर अशा पद्धतीचा राजपुत्र जन्माला, छत्रपती संभाजीराजे, त्यांची ती आई आहे.
काय संकल्पना आहे माधवरावना? शाळेमध्ये प्रत्येक रूमला महाराष्ट्रातल्या सगळ्या किल्ल्याची नावं दिलेली आहेत. शाळेचं प्रवेशद्वार सुद्धा किल्ल्यासारखं केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीच्या आमच्या माधवरावच्या संकल्पना आहेत. आपण सर्वांनी त्यांना, त्यांच्या कार्याला आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. माधवरावचा सर्व जीवन यशस्वी झालंय असं म्हणायला हरकत नाही. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगा MSc B.Ed आहे, तोही शिक्षक म्हणून काम करतो. मुलगी सुद्धा BSc B.Ed आहे, तीही शिक्षिका म्हणून काम करते. दोघांचीही लग्न झालेली आहे. म्हणजे पालकाचं जे काही त्यांचं कर्तव्य होतं ते सुद्धा त्यांनी पार पाडलेलं आहे. अशा पद्धतीनं जे जे काही निर्माण केले ते चांगलं केलं आणि म्हणून या ठिकाणी पुनश्च एकदा आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देऊ, त्यांना पाठिंबा देऊ. जे जे काही नवीन निर्माण करतील त्यांच्या पाठीशी आपण भक्कमपणानं उभा टाकू. केव्हाही हाक मारलं तर आपण सर्वजण त्याच्या या चांगल्या कामाच्या पाठीशी राहू. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.